सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून जीवन संपवले. प्राथमिक माहितीनुसार 2 राऊंड फायर झाल्या, त्यातील एक गोळी डोक्याच्या आरपार गेली. मोदी परिसरात असलेल्या त्यांच्या घराच्या बेडरूममधून त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली. सोलापूर शहरातील नामांकित रुग्णालय वळसंगकर हॉस्पिटलमध्ये त्यांनी हजारो रुग्णांवर उपचार केले. त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अज्ञात कारणावरून रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली. यानंतर गोळीचा आवाज येताच बेशुद्ध अवस्थेत असलेल्या डॉक्टर वळसंगकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत गंभीर जखमी असल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली असून सोलापुराच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. केवळ सोलापूर, महाराष्ट्रात नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. त्यांनी टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समोर आलेले नाही. ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी हजारो रुग्णांवर उपचार केला, त्यांच्या त्याच रुग्णालयात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. रुग्णालयात जेव्हा ही वार्ता कळाली तेव्हा सर्वसामान्य रुग्णांच्या नातेवाईकांनी ICU बाहेर प्रचंड गर्दी केली. डॉक्टर वळसंगकर मराठी, कानडी, इंग्रजी आणि हिंदी या चारही भाषांमध्ये संवाद साधत होते.